नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय मल्हार. मी तुमचा लाडका लोक कलावंत परशा वाघे विठेवाडीकर, अर्थातच गरीब परशा. तर सर्वप्रथम आपल्या चिमणा चिवचिवला या गाण्याला तुम्ही भरभरून प्रेम दिलं, भरभरून प्रतिसाद दिला आणि चांगल्यापैकी खंडोबाच्या लेकराच्या पदरात यश घातलं, त्याबद्दल मी तुमचा अगदी मनापासून आभारी आहे. जसं तुम्ही मला प्रेम दिलं तशी माझी मल्हार तुम्हाला प्रेम देवो, यश देवो, बळ देवो. तर सगळ्यांना सोमतीच्या शुभेच्छा. आणि उद्या शनिवार सायंकाळी पाच वाजता आपल्या कलाप्रेमी गरीब परशा या यूट्यूब चॅनलवरती गाणं रिलीज होत आहे, धन्य तू राजा मल्हारी. आमच्या आमच्या खानदेश बागलाणातील पारंपरिक चालत आलेलं खूप जुनं गाणं आहे. मी जाणकार लोकांकडून गाण्याची माहिती घेतली आणि गाणं खास आपल्या शिवीत रेकॉर्डिंग केलं. गाणं ऐकून तुम्हाला अतिशय आनंद वाटेल. तर व्हिडिओ स्वरूपामध्ये हे गाणं तुमच्यासाठी बनवलेलं आहे. तर गाणं आवडलं तर लाईक करा. तुम्हाला वाटलं अजून कोण खंडोबाच्या लेकरांना, अंबाबाईच्या, नाथबाबाच्या लेकरांना ऐकावं तर त्यांनाही गाणं शेअर करा. का गाणे कायम ऐकायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गाणं येतं आहे उद्या शनिवारी चोवीस तारखेला सायंकाळी पाच वाजता आपल्या कलाप्रेमी गरीब परशा यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सगळ्यांना धन्यवाद. जय मल्हार.